आरतीचा आवाज कमी करण्याच्या कारणावरून चिकलठाण्यात मंगळवारी दोन गटांमध्ये वाद होऊन तणाव निर्माण झाला होता. दुसऱ्या दिवशी बुधवारी सकल हिंदू समाजातर्फे आयोजित महाआरतीनंतर पुन्हा तणाव निर्माण होऊन दगडफेकीत तिघे जण जखमी झाले. या घटनेनंतर पोलिसांनी ऐंशी जणांवरती दंगलीचे गुन्हे दाखल केले. दोन्ही दिवसांच्या तक्रारी प्रकरणी चार गुन्हे दाखल झाले असून एकशे चाळीस अज्ञातांवरती दंगलीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मंगळवारी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र जंजाळ यांच्या नेतृत्वामध्ये युवासेनेचे ज्योतिराम पाटील यांच्यासह दीड हजार जणांनी एकत्र येत महाआरती केली होती. त्यानंतर तणाव निर्माण झाला होता. तेव्हा निरीक्षक संदीप गुरमे, व्यंकटेश केंद्रे, गौतम पातारे, राजेश यादव यांनी जमावाला शांत केले. दरम्यान या ठिकाणी झालेल्या दगडफेकीसाठी रिक्षातून दगडे आणल्याचे निष्पन्न झाले. M H twenty E F अडुसष्ट बहात्तर क्रमांकांच्या प्रवासी रिक्षात तणावग्रस्त भागामध्ये दगडफेकीसाठी दगड विटांचे तुकडे नेताना टोळके पोलिसांनी पकडले. रिक्षा सोडून टोळके पसार झाले. तणावग्रस्त भागामध्ये पोलिसांनी गुरुवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास रूट मार्च काढला होता. जमावात थांबू नका अशा सूचना देखील पोलिसांनी दिल्या आहे.